म्हण हाय, हाय म्हण, म्हण नमस्कार. हां, तर हाय नमस्कार सगळ्यांना. बाळाने पण केला नमस्कार. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता आम्ही चाललो आमच्या आजीकडं. होय, हा, आपाकडे जायचंय का? आप्पा, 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 हा जा आप्पा जा. तर चला, इकडं परू माव आहे. होय परे, काय म्हणते परे? टोपी बिपी जत्रतनं चष्मा ही. आणि इकडं आमचा उघडा पैलवान बी हाय एक, ती खातोय आणि ती फुग्यासाठी रडत होता बरं का. होय ताय, तुला चिखलठाणच्या यात्रेला गेला ना फुगा? हा, रडू नको हो. नाही नाही रडत. तिकडं भया हाय, दिसा नाही झोडीच्या आडणी. हो का, दिसला का? दिसतोय का रे? <laughs> खाते ती दोघ जण बहीण भावंड काहीतरी. इकडं मम्मी आहे. तर चला, लवकरच जायचंय. ऊन तर झालंय, पण काय नाही, गाडी तेवढं नाही लागत ऊन. होय, इकडं आजी आहेत. आता गंगू आजीनं अर्चना काकी तर नाही तर दोघी जणी. हे आजी आहेत, तेवढ्याला आपलं दावती. होय, <laughs> तर ह्या आमच्या आजी तर म्हणजे माझ्या वडिलांची चुलती. होय, तर चला, असू द्या. कसा वाटला व्हिडिओ?
माघारी माघारी या.
<laughs> या माघारी. होय, बर बर.
जत्रा करायला सगळीकडे.
किती वाजल्यात? किती वाजल्यात? 12:30 वाजल्यात म्हणा.
12:30 वाजले, 12:30.
हा, तर चला, इकडं ही आहे. तर गाणं बंद करा की. हो, इकडं ही आहे. तर गाडी पुसाय माणूस तुला होय होय. तर हाय चाललंय गाडी पुसायचं. पप्पा पण यायच्यात वाटतं, पण महागारी कशाने यायच्यात? तुम्ही बी यायचंय ना? <laughs> आणि तुम्ही यायच्यात बसता होय. <laughs> बर बर. तर चला, आलाय फोन त्यांना कोणास तरी. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि हो का, ही आमचं असं घर मोठं एकदम, चार घर आहे ती. इथं काकीचं, इथं आजीचं, तिथं बसल्यात ती, तिथं पलीकडच्या आजीचं आणि ती आमच्या मम्मीचं. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ करा कमेंट. हे बाय, इकडे बघ, बाया लागतंय ऊन.